सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाचा जोर असून 24 तासात महाबळेश्वरला 114 मिलीमीटरची नोंद झाली, तर कोयना धरणात आवक वाढल्याने मध्यरात्रीच्या सुमारास दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. दरम्यान शुक्रवारी सकाळच्या सुमारास कोयना धरण दुसऱ्यांदा पूर्ण भरले. कोयना धरणात 105.25 TMC पाणीसाठा झाला आहे. सातारा तालुक्यातील ठोसेघर येथे पर्यटनासाठी गेलेल्या पुण्यातील पर्यटकांची गाडी ठोसेघरहून सातारकडे येत असताना दरीत कोसळून 5 जण गंभीर जखमी झाले. जखमींना पुढील उपचारासाठी सातारा येथील क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबत माहिती अशी, पुण्यातील काही पर्यटक गुरुवार दिनांक 26 रोजी ठोसेघर येथे फिरण्यासाठी आले होते. नंतर ते ठोसेघर येथून पुण्याकडे परत जाताना सज्जनगड फाटाजवळ खड्डा चुकवताना या गाडीचा अपघात झाला. या अपघातात 5 जण जखमी झाले असून पर्यटकांची गाडी सज्जनगड फाट्यावरून दरीत कोसळली. यामुळे पर्यटक गंभीर जखमी झाले. त्यांना सातारा येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. आर्थिक अडचणीमुळे प्रतापगड सहकारी साखर कारखाना गेले 4 वर्ष बंद राहिला होता. परंतु आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून हा प्रकल्प पुन्हा उभारी घेत आहे.
अजिंक्यतारा प्रतापगड
प्रतापगड उद्योग समूहाच्या माध्यमातून गेल्या वर्षीच्या गळीत हंगामात 3.25 लाख मेट्रिक टन ऊस गाळप झाले. आगामी गळीत हंगामात किमान 4 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट आहे. सर्वांच्या सहकार्याने त्याच्या पूर्ततेसाठी प्रयत्न करू, असे प्रतिपादन कारखान्याचे अध्यक्ष सौरभ शिंदे यांनी केले. प्रतापगड सहकारी साखर कारखान्याची 28वी वार्षिक सर्वसाधारण सभा कारखाना स्थळावर खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. विधानसभा निवडणूक जवळ आली असल्याने सर्वच राजकीय पक्षातील वरिष्ठ नेत्यांकडून मतदारसंघाचा आढावा घेण्याचे काम केले जात आहे. यात राष्ट्रीय काँग्रेसनेही जोरदार तयारी केली असून गुरुवारी केंद्रीय निरीक्षकांनी सातारा जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. यामध्ये पदाधिकाऱ्यांनी माण, वाई आणि कराड दक्षिण मतदारसंघ काँग्रेसकडे घेण्याची जोरदार मागणी केली.
सातारा येथील काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात अखिल भारतीय काँग्रेस कमिटीकडून नियुक्त निरीक्षक आणि कर्नाटकातील माजी मंत्री विनयकुमार सोरके यांनी गुरुवारी आढावा बैठक घेतली. यावेळी जिल्हाध्यक्ष डॉ. सुरेश जाधव यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. फलटण तालुक्यातील महावितरणची 22 केव्ही लाईन ही 11 केव्ही लाईनवर रूपांतरित केल्याने सर्वत्र तांब्याचे रोहित्र बदलून ॲल्युमिनियम रोहित्र टाकावे लागतील. त्यामुळे आपोआपच डीपी चोरी कमी होणार आहे. यासाठी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी यापुढे जेथे शक्य आहे तेथे महावितरणचे सर्व नेटवर्क 11 केव्ही व्होल्टेज लेव्हलवर उभारावे, असे स्पष्ट आदेश महावितरण कंपनीला दिले आहेत. विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी फलटण तालुक्यात होणाऱ्या वीज वितरण कंपनीच्या डीपी चोरीसंदर्भात सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख व सातारा जिल्ह्याचे महावितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता बाळासाहेब हळनोर यांच्यासमवेत सातारा गेस्ट हाऊस येथे बैठक आयोजित केली होती. या बैठकीत डीपी चोरीच्या घटना कशा नियंत्रणात आणल्या जातील यासंदर्भात सखोल चर्चा झाली. पाटणमध्ये शिवसेनेचे शिंदे गट व ठाकरे गट एकमेकांसमोर भिडले. पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या विरोधात ठाकरे गटाचे शिवसैनिक आक्रमक. शिवसेनेचे दोन गट पडल्यापासून शिवसेनेचे चिन्ह, शाखा यावरून दोन गटात झालेली वादावाद आता पाटण शहरापर्यंत येऊन पोचली आहे. पाटण तालुक्यातील निकृष्ट कामाच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाने मोर्चा काढला होता. दरम्यान शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी आमचा मोर्चा उधळून लावल्याचा आरोप पाटणमधील ठाकरे गटाच्या संतप्त शिवसैनिकांनी केला आहे. दरम्यान पाटणमध्ये शिंदे गट व ठाकरे गट आमनेसामने आल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांनी मध्यस्थी करून परिस्थिती नियंत्रणात आणली. पीक विम्याचे पैसे 8 दिवसात द्या, अन्यथा रस्ता रोको करू, ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सचिन मोहिते यांचा इशारा. जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. राज्य शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या माझी वसुंधरा अभियानात सातारा पालिकेने राज्यात पहिला क्रमांक मिळवला. राज्यस्तरावर पहिला क्रमांक मिळाल्याबद्दल सातारा पालिकेस 8 कोटी रुपयांचे पारितोषिक मिळणार असून त्याचे वितरण लवकरच होणार आहे.
साताऱ्यातील छत्रपती शाहू स्टेडियम येथे 24 सप्टेंबर रोजी झालेल्या जिल्हास्तरीय शालेय फुटबॉल स्पर्धेमध्ये मुधोजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या 19 वर्षाखालील मुलांच्या संघाने उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करून या स्पर्धेचे विजेतेपद पटकावून.